हा बोल.
बावा स्पीकरवर टाक बावा, पैसे घेतलेस का पोरांना खायला?
काय ते
मराठीत बोल ना. ए तुला कापून टाकू आम्ही, नाटक नाही पाहिजे.
सब खाली हो गया.
कितना है इसमें? कितना है? दस बारह है, दस बारह ही है. कितना है देखो कितना है.
अरे ह्याला पण टाका युपीत नाटकाला.
ए कोणाला पाहिजे कुल्फी?
पाणी चहा आता नवीन ट्रेंड चालू आहे चहा पाण्याचा. थम्सअप थम्सअप देतात आजकाल. पोरगी पोरगीचा चेहरा दाखवू दे इकडे बघा. हो मुलगीचा चेहरा दाखवा. हो
कायला नाच वेळ दिले ना.
हे घे पोरणा, हजार एक रुपये घे खायला.
चल नंतर करतो, नंतर करतो.
ए आवरे आहे मला दे
सुशांत घेतलाय मी, मला माहिती आहे सुशांत का.
बाबा, मला दे, मला खायला पाहिजे, मी सोडणार नाही. पुन्हा एकदा पुन्हा एकदा. तर तुम्ही पाहू शकता आऊ नावाचा प्राणी. हे welcome back to channel मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आज आहे शिमगा, तर आज आहे आपली माड होळी आणि माड होळी निमित्त आम्ही निघालो आता माड आणायला. तुम्ही पाहू शकता आपली गँग आहे. निघालो आम्ही माड होळी आणायला पालशेतला. साधारण इथून आठ किलोमीटरवरती आपण जाणार आहोत चालत आणि पुन्हा तोच माड खेळवत खांद्यावरती आठ किलोमीटर आपल्या वरवेली गावामध्ये आपल्या देवीच्या सानेवरती घेऊन येणार आहोत. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला मात्र विसरू नका आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर पाहूया आजची होळी आपली माड होळी कशी येते.
हा बोल.
बावा स्पीकरवर टाक बावा, पैसे घेतलेस का पोरांना खायला?
काय ते कायला नाच वेळ दिले ना.
हे घे पोरांना हजार एक रुपये घे खायला.
चल नंतर करतो, नंतर करतो. हा चल.
अरे चुतिया बनवता काय, किती अशा चुतिया बनवता लोकांना. हा अजून घरात ना निघालाच नाही आणि सांगतो लवकर निघालो.
इथून चला, खालून रस्त्याने चला. इथनं कुठं जाणार तुम्ही?
देखो बॉयज गँग,
Bye bye.
कुठं बाय बाय.
इथे फोटो काढा चला.
एकदा फोटो काढाय.
फोटो काढा फोटो काढा. आई असलाई आई असलाईच्या माडाला निघालेत पोरं.
एक सोडून एक घ्या.
मग आम्ही वेगळ्या होते मध्ये, वेगळ्या होते आम्ही मध्ये.
लवकर निघाल ना पण वेळेत पोचाल काय?
एक सोडून एक मध्ये.
अरे मी व्हिडिओ करतोय, हे फोटोला काय उभं राहिला, फोन आणून दे. मग काय मोठा निंजा बघा, मी याला गोरी केले काल, काल आहे बघा याला गोरी केले, काळा होता. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा होऊन जाऊ दे, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. तर तुम्ही पाहू शकता आऊ नावाचा प्राणी, हा बघा तोंड लपवतो तो आऊ आहे. हा बघा, हा बघा, हा पाहू शकता तुम्ही. आणि आपल्या देवीचं मंदिर पाहू शकता तुम्ही पाठीमागे मित्रांनो, छान सुंदर एकदम भारी दिसतो. साईडला अरे गाड्या येतात. कम करो आदमी देखो, चार रुपए से दो, चार रुपए से दो, बहुत आदमी है. दस रुपए का तीन, दस रुपए का तीन, ले लो ले लो.
दस बारह इतना इसमें नहीं कुछ.
मराठीत बोल ना. ए तुला
सब खाली हो गया.
नहीं महाराज
कापून टाकू आम्ही, नाटक नाही पाहिजे.
कितना है इतना है? दस बारह नहीं, दस बारह ही है. कितना है देखो कितना है.
अरे ह्याला पण टाका युपीत नाटकाला नेऊन कुठेतरी.
ए कोणाला पाहिजे कुल्फी?
मराठी पण धड बोलत नाही, धड हिंदी बोलत.
नको इथे पुढे गेले, नको इथे पुढे गेले.
हो दे. हे किती किती आहेत बघ, हे किती आहेत, किती आहेत, किती आहेत फक्त ज्याला पहिली भेटेल त्याला.
दहा बारा रे.
अरे कसा आहेस मित्रा, बरा आहेस ना? हा बघा, हा पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हा आपला युपीचा माणूस आहे, तो चक्क मराठी बोलतो. ए बोल मराठीत बोल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? अरे नीट बोल. नको काय नको, अय्यो काय नको बोलतो, नको म्हणतो, बोलतो. हे दे बाला, दे दादा, दे, माझा घासा बसला तरी चालेल.
अरे तुझा मेन माणूस बघ गावाना तो बघ.
हम्म, आपला मेन माणूस आहे तो.
चला खतम झाले असेल.
सुंदर.
घे आईस्क्रीम घे. पळतोय बघ असा हावरा, आईस्क्रीम साठी पळतोय कसं.
अरे फक्त बारा.
हाजीर तर वजीर.
लेट आला रे.
ए सेटलमेंट करू नका, पैसा डिस्काउंट भेटेल ना चुकून. तर मित्रांनो पाहू शकता आता आम्ही आलोय साधारण दोन किलोमीटर वगैरे चालत आलोय. अजून भरपूर पल्ला गाठायचा आहे. पाय कुणाकुणाचे दुखलेत रे? ए पाय कुणा कुणाचे दुखलेत? बघा याचं तर काठी घ्यावा ना चालायला लागला. अजून सहा किलोमीटर चालायचं आहे मित्रांनो. आतापासून पोरं दमली. संध्याकाळी परत माड खांद्यावरून आणायचं आहे. नो नो पाहू शकता तुम्ही पुढे बंगले
पोपट जंगलात.
मस्त.
पोपट जंगलात.
अक्षय शिंदेची गाणी आहे का तुम्ही? खूप चांगला सिंगर आहे तो एक प्रकारचा.
सांग म्हणा, लग्नाचा कंट फुटला त्याला.
म्हण म्हण लग्नाला हल्दीची गाणी म्हणणार ते आताच म्हण.
लग्नाचा कंट फुटला त्याला बोल.
हा लव लग्न ठरलं त्याचं मित्राचं, त्यामुळे त्याला कंठ फुटलाय. छान गावात सुटलाय त्याचा आता, तुम्ही पाहू शकता. तर आता मित्रांनो चॅलेंज होतोय संकासुराला. काल काय आपल्याला जास्त मजा करायला भेटली नाही, त्याच्यामुळे आता ए कोण म्हणतोय संकासूर लवकर सांगा.
मी मी कोणतं चिनू बनतोय?
हा आता संकासूर बने. हा ठीक आहे, चिनू संकासूर. आणि ही पोरं धावणार आहेत.
कोण कोण जाणार आहे?
पकडेल त्याला, पकडल्यावर काय देणार?
फाक घालणार आहे, फाक घालणार आहे मी.
हा फाग घालणार आहेस. हा ठीक आहे, थांबा थांबा.
थांबा, तयार तर राहू दे.
हा रेडी काय? हा संकासूरला हात मारूनच जायचा. हा काय ए फसवला दादा. हा ये थांबा थांबा. रेडी काय? हा <laughs> गया गया संकासूर गायब हो गया. तर मित्रांनो आत्ता आम्ही पोचलोय पालशेतला. जवळजवळ तासभर झाला चालत चालत आणि माड आलेला आहे. आम्ही उशिरा पोचलोय थोडंसं. तर माड आता बघूया कुठे आलाय बाजारामध्ये. पाहू शकता मित्रांनो माड होळी आलेली आहे. आणि हा बघा, ही बघा मस्ती चालू आहे.
चला.
हा चला.
हा ओमकार, कुठून? इथून का पुढून?
हा हे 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 मेन आदमी आहेत सब, हे सब मेन आदमी है सब.
कुठून? इधर से ऊपर, इधर से सीधा ऊपर राइट साइड.
हा माड आलेला पाहू शकता तुम्ही.
मित्रांनो, पाहू शकता आपण पालशेतला माडहोळी ठेवल्यानंतर आपल्या आत्याच्या घरी येतो, तर ही गँग बघा केवढी आली आहे. त्यांना पाणी पाहिजे, चहा पाहिजे. हा बघा, एक बाहुबली आलाय.
बसा या, बसा बसा अरे बसा.
हा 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 होय. आणि हे पाहू शकता, चहा पिण्यासाठी स्पेशल आले. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला बसून एवढ्या अंतरावरून आपण चालत आलो, त्याच्यानंतर तुम्हाला कसं वाटतं, तुमच्या पायांना कसं वाटतंय?
काय पण दुपारी गेली, पार्टी केली, सांगून झालं मला. पार्टी केली, एवढं बनवलं, चिकन बनवलं.
हा
मग म्हटलं मला कुठं आहे तुम्हाला संध्याकाळी.
चहा पाणी कुणाची आज एवढे बसलो होतो? काय रे, कुणाची चहा पाणी?
चहा पाणी आता झाले ते सगळं.
चहा पाणी आता काय ते चहा पाणी
आत्याने घरचे लाडू दिलेले आहेत. लाडू कसे आहेत सांगा?
पुरतील त्यांना पुरवणार.
म्हणजे दरवर्षी मायावर दोन तीन जणच येतात, पण यावर्षी एवढी मोठी गँग आली आहे का बघायला लोक चालत आलेत ना सगळे एकत्र, दमले.
जाय.
हो ना.
मेथीचा लाडू आहे
नाही.
हा, रव्याचा आहे.
बेसन या दोघांना तिघांना दोघांना बस,
हा मग खावा.
किती जणांचं नाही
या दोघांना पुरलं बस झालं.
मी नाही खात, तिला माहिती आहे मी खातच नाही.
हा
हा, हाय काय?
परफेक्ट झाली.
मी खातच नाही, तुला माहिती आहे.
आगे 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 खा तू का आगे
मग काय पोली पोली देऊ?
काय नको. हा दे.
दे
ही बस याला नाही अतिशय बोली.
पुढं.
अरे पुरणपोळी खायची आहे कोणला?
बाकीच्यांना लाडू, बाकीच्यांना लाडू, तुला पुरणपोळी.
हा हे पाहिजे काय पुरणपोळी? हे हाय पिशवीत मग देतो, आम्ही तो घरात नेत नाही.
अरे राजा, हो पिशवीत आहे.
हाय पिशवीत. हे बघ,
आहे की खाली आलाय की
नाही आलाय लाजतो पोरगा रे.
आम्हाला माझं राहू दे, तू कधी करणार बोल.
श्रवण
अरे त्याचा घर झाल्याशिवाय नाही, आता घर मोडायचं आहे.
घर झाल्याशिवाय नाही रे, घर मोडायचं यंदा सगळ्यांनी.
घर झालं की सगळे वराडी या.
पाहू शकता तुम्ही,
मराठी काय पाच दिवस जेवणात वाढा नाही ना.
लाडू लाडू पाहिजे, लाडू दिले सगळं दिले.
आम्ही जेवण करायला आहो तयार.
याला चहा पाण्याच्या आधी लाडू घेतले हो तुम्ही पोरगीकडून. पोरगी आलेली आहे, चहा पाणी चहा आता नवीन ट्रेंड चालू आहे चहा पाण्याचा.
असं दाखवा का? असं दाखवूया काय?
थम्सअप थम्सअप देतात आजकाल. पोरगी, पोरगीचा चेहरा दाखवू द्या इकडे बघा. हो, मुलगीचा चेहरा दाखवा. हो
ए धर परी.
पाहिजे तुला
हो, मुलगीचा चेहरा दाखवा.
ए इकडे भेटला का सर्वाला?
मुलगी लाजते, मुलगी लाजते, मुलगी लाजते. पालशेतची मुलगी आमची लाजते.
आशू घे.
पालशेतची पावरवाली वस्तू बघा, देशी देशी
ही देशी आहे, ही देशी आहे, चांगली आहे.
गावठी गावठी.
ही चालू आहे, चालू माल आहे.
हा
डबल बारी भरतोय, डबल बारी भरतोय बघा गपचूप.
आहे माझा एक काम झाला, पुढच्या वर्षी वडा वडापाव तुम्हाला इथे सगळ्यांना.
त्याच्या होईना चालूच आहे नाही, तुला माहिती असेल ना?
हा होणार होणार.
ए आणखीन दहा वीस जण घेऊन या, आणखीन वीस जणांना घेऊन यायचा.
तुला माहिती असेल ना चालू कुठले आणि प्युअर कुठले? हा.
सगळ्यांना घेऊन यायचा इथे, काय टेन्शन घेऊ नका. हे तुम्ही घ्या.
राजा काय आलो जाऊन मी, सगळे आम्ही आतमध्येच गेलो होतो घरी. पाहू शकता किती गर्दी आता. एक मांडोळी उठलेली आहे.
दुसरी माडोळी आता फुटणार आहे. आता मित्रांनो शिमग्याला सगळी पोरं भेटलेले आहेत. हा हाय कर, हाय हाय कर, हाय हाय. हा पहिल्यापासून होतास, पहिल्यापासून होतास भाऊजी, पहिल्यापासून होतास ना? हा हा पहिल्यापासून होता. या- याला जास्त खांदा मारायला द्यायचा.
हो हो.
हा पहिल्यापासून होता, हा पहिल्यापासून होता. हे काय लहान पोरांना मारता का रे तुम्ही? लहान पोरांना मारता. आपल्याला तीन खाऊची पाकिटं भेटलेले आहेत आणि एवढी भूत आहेत त्यांच्यामध्ये. हे बघा हे बघा हे बघा हे बघा काय यांची हावरीगिरी बघा. हा एक नंबरचा हावरा आमच्या ह्याच्यातला सश्या.
हे म्हणजे असा प्रकार आहे.
संपवली. काय आता करायचं? तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही पैसे जमा केलेले आहेत आणि आपण थंडा घ्यायला आलो. त्याच्या आधी इथं दुसरी गँग आहे, अं, मालानी क्रिएशनचे विराज मिस्त्री या ठिकाणी आहेत, तर ते सगळ्यांना थंडा पुरवतात. तुम्ही पाहू शकता कुरकुरे पण आहेत, कुरकुरे आलेले आहेत. अजून कोण स्पॉन्सर आहे बघा, सांगा मला. राजेंद्र थंडा पितोय आणि अं, असे- आणि यांनी केक घेतला नाही
वडापाव खायला टाक आत टाक माझी.
लवकर टाक. आणि अशा असा आम्ही आपापल्या पोटात लपवून ठेवतो, असं आम्ही पोटात लपवून ठेवतो.
वडापाव खायला ये वडापाव खायला वडापाव.
मला वाटतं थोड्याला पैसे मलाच राहतील वाटतं, खिशात भरून ठेवतो.
तेच घेतो.
हा तेच घे, तेच घे. दरवर्षीप्रमाणे जो हावरा माणूस आपल्या व्हिडिओत असतो तुम्ही पाहू शकता.
चावून
हा बघा थंड आलेला आहे.
मस्त आहे तरी पण जरा.
थंडा घ्या, थंडा घ्या. कुणाकडनं?
ए पण जायचं कुठं आता?
काकांनी पैसे दिले?
हे कुणी घेतला ना तो आता?
काकांनी दिले असू दे, काकांनी दिले ना आपल्याला.
कुणी दिला?
द काका. अच्छा आईला केक पडला, लपवले होते पडले. अरे काकांनी दिले नाही. काकांना thank you बोला, काकांना thank you बोला.
Thank you काका.
अरे आम्ही तुम्ही नेहमीची माणसं आहे, तुम्ही ओळखत नाही, पोरं नवीन आहेत ना.
पोरं म्हणजे काय?
काका एफ जे सीबीझेड वाले
तिथे बाबा ओळखतात.
हा हे काकाने आम्हाला थंडा दिलेला आहे बघा, मस्त एक लिटरचा नाही दोन लिटरचा आहे. संपल ना?
सव्वा दोन लिटरचा आहे.
पैसे अडीचशे रुपये दिले मी तिथं.
अरे असं दाखवा फक्त बस.
ए मला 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 ए मला दे, मला दे जितू.
घेतला नाही.
ए मला दे, ए हावरे मला दे.
सुशांत गावडेचा घेतलाय मी, मला माहिती आहे सुशांत.
मग मला दे, मला खायला पाहिजे, मी सोडणार नाही.
दे हे दे दादा, मला दे.
तुला झालाय काय रे?
अरे
परपरी झाला माल संपवलेला अर्धा.
काय पैसे बाकी राहिलेत काय? घे एक्स्ट्रा शंभर रुपये राहिलेत.
आहेत शंभर रुपये,
एक काम करू, ते नल्यांची पाकिटे माहितीये काय, ती घेऊया पिवळ्या.
शंभर रुपये बाकी आहे. पण तो पंकजाकडे पैसे देणार नाही इथं खायला.
नाही नाही ते जाऊ दे, हे नळ्या घेऊया, नळ्या भरपूर येतील, एकाच्या पाच पाच नळ्या असतात.
त्या घातल्यावर खाऊया.
पिवळ्यावाल्या घेऊया, पिवळ्यावाल्या. तर मित्रांनो आता उरलेले शंभर रुपये आहेत आमचे, तर त्याच्यामध्ये आम्ही आता लहानपणाच्या आठवणी जाग्या करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते म्हणजे काय, तर नळ्या घ्यायच्या. चला चला चला, माझा धंदाच तो, चला व्हिडिओचा. चला तर आपण आता हे आता बघा नळ्या खाल्ल्या खातायत. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता काही लोकांची चोरी पकडली गेलेली आहे रिव्हीलमध्ये, लपून लपून चायनीज खातात. त्याच्यानंतर हे आमचे हे आगरे बंधू पण आहेत, ते पण आता चायनीज बिनी खाऊन आहे, डॉन बिनना चायनीज खायला दिलेलं आहे, टमटमीत झालेले आहेत.
काकाला हाय काका, काकाला हाय.
ते हात दुखत नाही, ते हात दुखत नाही.
बापरे, हा बघ हा बघ, बघत पण नाही. हे मागवा, काय मागवलं मागवा. हा मला काय पण द्या. आपल्याला एक गिऱ्हाईक भेटलेला अजून. तर मित्रांनो विषय असा आहे, कोंबडीत कोंबडी आपल्याला बकरे भेटले तर आपण आता खाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता सुमडीत कोंबडी. आणि जर असे असे कोण असे एक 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 वाढतात त्यांनी स्वतःचे पैसे देऊन खायचं असं मंडळातर्फे जाहीर करण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता चोरी पकडली गेलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता कसे कसे चोर, एक एक प्रकारचे चोर तुम्ही पाहू शकता कसे खातायत,
तुला फोन केलेला होता, तुला फोन केलेला होता.
हे पाहू शकता तुम्ही. आणि अचानक शॉक लागला तो अक्षय शिंदेना की हे चोर माझ्या तावडीत कसे काय सापडले.
अक्षदा बाई ये माझ्या बाजूला बस.
आणि हे पाहू शकता हे आहेत आपले घुमे बंधू अजगोलीतले, आपले गुहागरचे.
तुम्ही गुहागरचे ना?
तर मी वरवेलीतला. तर आपला हा मित्र मराठीत बोलतो बघा, तुम्ही पाहू शकता. तर आपले चायनीज सेंटर आहे पालशेतला, तर तुम्ही कधी पण आलात पालशेतला. हे आपल्या चायनीज सेंटरचं नाव काय?
K D C.
K D C Chinese centre. कधी पण आला तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट भेटेल. आपल्या चॅनलचं नाव सांगा आणि टेस्ट घ्यायला नक्की या. या परत घ्या.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता काही लोक आहेत ना मधीच आहे ना गायब होतात आणि डायरेक्ट शेवटच्या टोकात भेटतात, त्यातली मधली ही आहे. तुम्ही पाहू शकता हा एक गायब होता, हा एक गायब होता. तो अक्षय शिंदेला अक्षय शिंदेला कुठं घेऊन गेले ना.
हलताव का हलताव का
हरवला ना, हल्ला नाही काय?
हे खरं सांगा आशू, तुम्ही कुठं गायब होता खरं सांगा.
चिल्ली खातो आम्ही, चिल्ली.
ते आम्ही पाठवलं ते आम्हाला माहिती आहे चिली खाल्ली होती, ते कशाबरोबर खाल्ली ना.
दादा
तुम्ही पाहू शकता.
हा?
तर आशिषला आता चिली खाऊन लय जड झालेला आहे. आणि जो चिली घेऊन गेला ना माणूस तो कुठं आहे?
आबा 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 आला.
त्याला पाणी दिलं वगैरे फक्त.
इथे काय ताडता बघा काय नाही ना.
आणि जो चिली घेऊन गेला होता ना तो बघा, तो आलाय का फक्त पाण्याची बाटली घेऊन आलाय. तुम्ही पाहू शकता अक्षय शिंदे का जोड माणूस पुन्हा एकदा आलेला आहे. मध्येच त्याला ब्रेक लागलेला आहे.
लाक्या माणूस.
काय आता करणार आता तो आता काय माहिती लांब लांब बोलतोय. हा थोड्या दिवसांनी त्याचं लग्न आहे ना, तो उद्या म्हणायला नको आतापासूनच लांब चाललाय, म्हणून तो आताच जरा लांब लांब होतोय, म्हणजे नंतर कोण बोलणार नाही त्याला की लांब का झालास, म्हणून तो आतापासून सवय लावून घेतोय पोरापासून लांब राहायची. पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आम्ही चाललोय आता माडहोळी घेऊन. सगळ्यांच्या खांद्यावर माडहोळी पाहू शकता तुम्ही. आम्ही पण घेऊन चाललोय, जेवढं चालत चाललोय तेवढाच माडहोळी घेऊन चाललोय, त्याचा आनंद तुम्ही पण घ्या. तर पाहू शकता तुम्ही मित्रांनो सीमेवरती थांबलेले आहेत पोरं आपले. आणि आत्ता पहिला ब्रेक घेतलेला आहे. थोडा एक चार किलोमीटर चालून झाल्यानंतर थोडासा आराम करायला, म्हणजे सीमेवरती नारळ द्यायचा असतो, ते माड ठेवायचा असतो, मान असतो तिथे. अरे बाबा आता शूटिंग चालू केली मी काय.
वाजव, वाजव, वाजव.
आणि आपली माडहोळी आता आपल्या असलाईच्या मंदिराजवळ म्हणजे वरवेलीमध्ये आलेली आहे, देवळाजवळ. तुम्ही पाहू शकता माडहोळीबरोबर ढोलवाले सुद्धा ढोल घालून चालत आलेत.
अरे उमा कानाला फोन लावून धावतोय रे.
हो नाही का नारळ नाही.
हे दोन आहे का तू?
दोन आहे, दोन आहे.
धावायला रे.
झालं
उमा दोन आहेत नाही.
अरे उमा थांबला रे.
हे मामा या आता म्हातारा धावायला आलाय तुला. अशा तऱ्हेने आमची आज होळी पूर्ण झाली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि आई हसलाईच्या चरणी एवढीच प्रार्थना की तुम्हा सगळ्यांना या शिमग्यामध्ये खूप खूप भरभरून देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.
लवकर घे, लवकर घे.